नरेंद्र मोदींच्या सभेत रामदास आठवलेंची कविता, म्हणाले, मविआ आहे घमंडी. महायुतीच्या उमेदवारांसाठी आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची कल्याणमध्ये आज सभा होते. कल्याण पश्चिमेमधील छत्रपती शिवाजी महाराज मैदानात ही जाहीर सभा होते. यावेळी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी देखील संबोधित केलं. यावेळी रामदास आठवले यांनी कविता सादर केली. इस लोकसभा चुनाव में हम नहीं मान के हार, इस बार करेंगे 400 पार. इंडिया आघाड़ी की होने वाली है हार, फिर क्यों नहीं करेंगे 400 पार. मविआ आहे घमंडी, कपिल पाटील जिंकणार भिवंडी, असं म्हणत आठवले यांनी भाषणाला सुरुवात केली. एकनाथ शिंदेंनी तलवार केली आहे म्यान, श्रीकांत शिंदे निवडून आणणार आहे कल्याण. कपिल पाटील अत्यंत ॲक्टिव्ह असणार मंत्री आहेत, दोघांना निवडून देण्याचं आवाहन करण्यासाठी मी आलोय, असं रामदास आठवलेंनी म्हटलेलं आहे. मोदी विरोधात बोलण्याचा अधिकार आहे, मात्र उद्धव ठाकरे भाजपसोबत जाणार होते, मात्र गेले नाही, ती देखील गद्दारी नाही का? तुम्ही गद्दारी केली म्हणून तुमचा धनुष्यबाण गेला, असं रामदास आठवले यांनी म्हटलंय.
इस लोकसभा के चुनाव में हम नहीं मानेंगे हार, हम करेंगे 400 पार. इंडी आघाड़ी की होने वाली है हार, इंडी आघाड़ी की, महाविकास आघाड़ी की होने वाली है हार, फिर क्यों नहीं करेंगे हम 400 पार. हे या महाराष्ट्रातली महाविकास आघाडी आहे घमंडी, या महाराष्ट्रातली महाविकास आघाडी आहे घमंडी, म्हणूनच कपिल पाटील निवडून आणणार आहेत भिवंडी. एकनाथ शिंदे यांनी आपली तलवार केलेली आहे म्यान तुमच्यासाठी. एकनाथ शिंदे यांनी आपली तलवार केलेली आहे म्यान, म्हणूनच श्रीकांत शिंदे निवडून आणणार आहेत कल्याण. ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे बंधू आणि भगिनींनो. या देशाला विकासाच्या दिशेनं घेऊन चाललेल्या नरेंद्र मोदींचा रथ अडवण्यासाठी हे बगल बच्चे हा विकासाचा रथ रोखण्यासाठी पुढे पुढे येत आहेत. पण याद राखा, नरेंद्र मोदींचा रथ सुरक्षित ठेवण्यासाठी पुढे जाण्यासाठी आम्ही सर्वजण, एकनाथ शिंदेजी, devendrafadnavis जी, अजितदादा पवार साहेब, मी, आम्ही सर्वजण या रथाला वेगवानपणे पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही पुढे चाललेलो आहोत. याद राखा, या रथाला अडवण्याचा प्रयत्न केलात तर आम्ही तुम्हाला आडवं केल्याशिवाय अजिबात राहणार नाही. जगामध्ये ज्यावेळेला सर्वे झाला त्यावेळेला 76% लोकांनी नरेंद्र मोदींच्या नावाला पसंती दिली. जगामध्ये ज्या नरेंद्र मोदींची वाहवा होते त्यांच्या विरोधामध्ये बोला, तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे, लोकशाहीमध्ये मतं मिळवण्याचा अधिकार आहे, परंतु फालतू बडबड करण्याची गोष्ट अजिबात तुम्ही करू नका. हे रोज रोज अशा पद्धतीचे चुकीचे शब्द वापरतायत, गद्दार गद्दार म्हणून आम्हाला संबोधतायत. माननीय उद्धव ठाकरेजींना माझा सवाल आहे की तुम्ही बीजेपी सोबत जायला हवं होतं, पण त्यावेळेला तुम्ही गेला नाहीत, त्यावेळेला तुम्ही गद्दारी केली नाही का? त्यावेळेला तुम्ही गद्दारी केली आणि एकनाथ शिंदेना सारखं म्हणताय तुम्ही गद्दारी केली, गद्दारी केली. तुम्ही जर त्याच वेळेला बीजेपी सोबत आला असतात तर उद्धवजी धनुष्यबाण तुमच्या हातातून गेलं नसतं, त्याला तुम्ही जबाबदार आहात. बाळासाहेब ठाकरेंच्या विरोधामध्ये जाऊन तुम्ही असा निर्णय घेतलात.
Bureau report, SBN Marathi, Kalyan.